नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर, ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ASO मंत्रालयामधील सर्वात महत्त्वाचा कर्मचारी सहाय्यक कक्ष अधिकारी. तुमचं जर कधी मंत्रालयात काम निघालं तर हा व्यक्ती फार महत्त्वाचा असतो आणि तुमचे बऱ्यापैकी काम जे आहे हाच व्यक्ती करून टाकतो. मग याला पगार नेमका किती असतो, कपात किती होते आणि इन हँड सॅलरी किती मिळते याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुमच्या माहितीसाठी की याचं वेतन आता नुकतंच वाढलेलं आहे. P S I, S T I, A S O, S R मध्ये कॉम्पिटिशन लागायची कोणाचा पगार जास्त, तर याने आता पगारामध्ये बाजी मारून दिलेली आहे आणि हा पगारामध्ये आता हा पुढे निघून गेलेला आहे. त्याच्याविषयी माहिती पाहण्याआधी एमपीएससी कंबाईन दोन हजार पंचवीस ची एक चांगली जाहिरात येणार आहे ग्रुप बी ची आणि ग्रुप सी ची पण. त्याच्यासाठी लाईव्ह स्वरूपाची महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फॅकल्टी सोबत तुम्ही आपले डेमो लेक्चर्स आपल्या युट्यूब चॅनलवर पण पाहू शकता. तर त्याची पूर्व प्लस मुख्य आणि फक्त पूर्वची बॅच आपण लॉन्च केलेली आहे आपल्या ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर. आपले हे नंबर्स आहेत अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, यांना तुम्ही कॉल करू शकतात. आणि या बॅचेसच्या ज्या तुम्हाला प्राइस दिसत आहेत तर जे हे व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी खास ऑफर पण असणार आहे. जर ते जीएम टेन नावाचा एक सिक्रेट कोड यूज करतील तर त्याला त्यांना या बॅचच्या प्राइसवर आणखी टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाईल. बघा, ही सॅलरी स्लिप आहे. आपण एक जे कार्यरत व्यक्ती आहेत तर त्यांच्याकडून ही सॅलरी स्लिप मागितलेली, तर त्यांचाही आभार मानूया आपण. बघा, जून दोन हजार पंचवीस म्हणजे लेटेस्ट मंचीज आहे, त्यांनी जी इन्फॉर्मेशन हाईड केलेली आहे. सेक्शनल असिस्टंट सेक्शन ऑफिसर, बघा त्यांचं वेतन श्रेणी आता एस चौदा होता बरं का आधी, त्यांची एस चौदा होता म्हणजे त्यांचं बेसिक पे यायचं अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. आता त्यांचं मात्र हे झालेलं आहे एस सोळाचं झालेलं आहे डायरेक्ट आता, म्हणजे दोन स्टेप ते पुढे गेलेले आहेत. मग त्यांचं आता तुम्ही बघा एस सोळा झालेलं आहे म्हणजे बघा चौवेचाळीस हजार नऊशे हे त्यांचं बेसिक पे बनेल आता. किती? चौवेचाळीस हजार नऊशे हे त्यांचं बेसिक पे बनेल, म्हणजे अडतीस हजार सहाशे बेसिक पे नसणार आहे. मग पुढे बघूया त्यांचं कसं कॅल्क्युलेशन होईल. बघा, बेसिक पे वाढलेलं आहे ते असणार आहे चौवेचाळीस हजार नऊशे. डीए असणार आहे, डीए म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणतो आपण महागाई भत्ता. महागाई भत्ता तो डायरेक्ट तेवीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये एवढा का बरं असतो मित्रांनो? महागाई भत्ता सध्या पन्नास टक्क्याच्या पुढे चालू आहे. मे बी हा व्हिडिओ पाहत असाल तुम्ही तर मे बी साठ टक्क्याच्या पुढे जाऊ शकतो भविष्यात. मग हा पण फिफ्टी पर्सेंट ऑफ which काय असतं माहितीये का? फिफ्टी पर्सेंट ऑफ तुमचं बेसिक पे, बेसिक शंभर असेल आणि हा जो तुमचा पन्नास टक्के असेल तर तुम्हाला डायरेक्ट पन्नास रुपये मिळतात ना, म्हणजे याचे हे शंभर रुपये झाले आणि हे पन्नास रुपये, दीडशे रुपये तुमचा पगार इथंच होऊन जातो. म्हणजे चौवेचाळीस हजार नऊशे ते डायरेक्ट तेवीस हजार हे तुमचे महागाई भत्ता भेटतो. त्याच्यानंतर हा ग्रॉस ऍडजस्ट असतो, हा पुढे कापून घेतला जातो, हा फक्त दाखवण्यासाठी इथे दिसतो नऊ हजार सहाशे अठरा रुपये. एच आर ए असतो, आता मुंबईमध्येच असल्यामुळे सगळ्यांना एच आर ए सारखाच असतो, तेरा हजार चारशे सत्तर रुपये. आणि टी असतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स असतो सत्तावीसशे रुपये आणि सीएलए पण एक असतो तीनशे रुपये. असे जवळपास तुमचं वेतन बघा, हे पहिल्या वर्षाचं वेतन सांगतोय मी, दुसऱ्या वर्षी तर तुम्ही वन लाख वन लाख पास पार करा. चौऱ्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, किती? चौऱ्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी रुपये येतात.
पण काय असतं माहितीये का, जे दिसतं त्याच्यामध्ये कापलंही जातं. एक डीसीपीएस नावाची गोष्ट असते. डीसीपीएस म्हणजे काय असतं माहितीये का, तुमचं पेन्शनचं तुमच्याकडून कॉन्ट्रीब्युशन असतं, एम्प्लॉय कडून कॉन्ट्रीब्युशन असतं, हे सहा हजार आठशे सत्तर रुपये. पुन्हा हा डीएडी ऍडजस्ट असतो नऊ हजार सहाशे अठरा रुपये. हे काय असतं, हे गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रीब्युशन असतं तुमच्यासाठी. हा एक ग्रुप इन्शुरन्स असतो, तर हा एक जनरल तुमचा इन्शुरन्स असेल चारशे ऐंशी रुपये. हा प्रोफेशनल टॅक्स हा महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत जातो, हा दोनशे रुपये. आणि स्टॅम्प रेव्हेन्यू एक रुपये. आणि हे नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरीज इथं जरी झिरो दिसत असली तर भविष्यात जर तुम्ही त्यांचे तुमची काही सोसायटी असते वगैरे असतात ते काहीतरी, तर तिथून जर काही लोन वगैरे घेतलं ना तुम्ही, तर इथून तुमचे पगारातनं कपात केले जाते आणि ते इथं इथे लिहितात ते. बघा सतरा हजार एकशे एकोणसत्तर रुपये हे तुमची कपात झालेली आहे. मग जर तुम्ही पाहिलं बघा चौऱ्याण्णव हजार सातशे पंच्याऐंशी रुपये पगार आहे, सतरा हजार एकशे एकोणसत्तर रुपये तुमचे कपात होतात, तर इन हँड किती येतात बघा सत्याहत्तर हजार सहाशे सोळा रुपये, seventy seven thousand and six hundred and sixteen rupee only. म्हणजे बघू शकतात ना तुम्ही, म्हणजे खूप चांगलं पेमेंट आहे. म्हणजे S T I, A S O, S R आणि पी एस I यांच्या यांच्यामध्ये आता एएसओ ची स्पर्धाच नाही राहिली. एएसओ फार पुढे निघून गेलेले, म्हणजे ते एएसओ वरून जर पाहत असेल एखाद्या पदाला तर म्हणत असेल की हे काय. आणि खूप सारे मुलं आहे ना एएसओ स्किप करायचे, कारण की काय होतं मुंबईत जॉब होता आणि खर्च खूप जास्त यायचा. पण ज्यांनी एएसओ आता ठेवलं होतं ना त्यांचा फायदा झाला की त्यांना आता त्या एस सोळाची वेतन श्रेणी लागू झाले. आणि जेव्हा आठवा वेतन आयोग होईल तर हे लाखाच्या भर पुढे हे मारणारे असतील. आणि पहिल्याच वर्षी तुमचं सांगतो हे चौऱ्याण्णव हजार आहे, पुढच्या वर्षी तुम्ही लगेच वन लॅक प्लस जाऊन लागतात, कारण की तुमची लगेच इन्क्रीमेंट होते ना, कारण की इन्क्रीमेंट ही फिक्स असते, तर त्याच्यामुळे तुमचं हे पेमेंट जे आहे तर ते इथं जास्त इथं बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने आपण आतापर्यंत जे आहे तर ते पी एस I असेल, त्याच पद्धतीने S T I, A S O आणि एस आर, म्हणजेच जे ग्रुप बी ची काही पद आहेत तर त्या सगळ्यांविषयी माहिती घेतलेली. इव्हन दो लिपिक हे जे पद आहे याच्यातलं तर त्याच्याविषयी पण संपूर्ण माहिती आतापर्यंत आपण जे आहे तर ती कव्हर केलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला आपल्या विविध चॅनलवर हाईप नावाचं एक बटन दिसणार आहे तर त्याला तुम्ही नक्की हाईप ऑप्शन जे आहे तर तो यूज करत चला. ignite academy चे कोर्सेस आता बाकीच्या स्ट्रीम मध्ये पण उपलब्ध आहेत. तुमच्यापैकी खूप सारे उमेदवार हे लॉची तयारी करत असतील तर लॉची एक इंटरेस्ट टेस्ट एंट्रन्स टेस्ट होते, तर त्याची पण एक जी आहे तर ती एक्झाम होत असते. त्याच्यानंतर एमबीए ची एक प्रवेश परीक्षा असते तर त्याची परीक्षा होत असते, त्याची आपण तयारी आता करून घेत असतो. आणि बँकिंग, इन्शुरन्स हे दरवर्षी येणारे ऍड ह्या फिक्स असतात, कमीत कमी वेळेत अभ्यास आणि कमीत कमी वेळेत जॉईनिंग करून देणारी परीक्षा असते. तर याचेही कोर्सेस आपल्या ignite academy या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. कुठलाही कोर्स जॉईन करताना, परचेस करताना हा secret code G M ten use करून टाकायचा, आणखी टेन पर्सेंट एक्स्ट्रा तुम्हाला मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.